Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
आमदार सिद्धार्थ खरात यांचा अभिष्टचिंतन सोहळा समाजोपयोगी विविध उपक्रमाने साजरा. आमदार सिद्धार्थ खरात यांचा अभिष्टचिंतन सोहळा समाजोपयोगी विविध उपक्रमाने शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे व लोणार शहर कार्यकारिणीच्या वतीने साजरा करण्यात आला. मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थजी खरात यांच्या वाढदिवसानिमित्त विनायक चौक, लोणार येथे भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. त्यानंतर सामाजिक न्याय भवनातील निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, गरजू विद्यार्थ्यांना छत्रीचे वाटप, गोड वैदू महिला भगिनींना साडीचे वाटप, गरजवंतांना ब्लँकेटचे वाटप, शासकीय रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले आणि अशा विविध उपक्रमाला आमदार सिद्धार्थ खरात यांचा अभिष्टचिंतन सोहळा लोणार नगरीत साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्यासह शहर प्रमुख गजानन जाधव सर, काँग्रेसचे ज्ञानेश्वर चिबडे मामा, माजी नगर अध्यक्ष भूषण मापारी, शहर अध्यक्ष समद शेख, तालुका संघटक विजय मोरे, महिला संघटिका तारामती जायभाये, शालिनीताई मोरे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, ज्येष्ठ शिवसैनिक सुधन अंभोरे सर, प्रकाश भाऊ सानप, उपसरपंच रवींद्र सुटे, युवा शहर अधिकारी श्रीकांत मादणकर, विभाग प्रमुख गोपाल मापारी, तानाजी अंभोरे, अमोल सुटे, विजय घोडके, मंगेश मोरे, ज्ञानेश्वर दूध मोगरे, अल्पसंख्याकचे अशफाक खान, फहीम खान, उमेश मोरे, आत्माराम राजगुरू यांच्यासह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.